वाडा ऐनशेत परिसरातील ओढ्यावर आज पारंपरिक पद्धतीनं पाच दिवसांच्या गणपती बाप्पाचे विसर्जन मोठ्या उत्साहात पार पडले. ढोल ताशांच्या गजरात, गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात आणि भक्तिभावानं भाविकांनी बाप्पाला निरोप दिला. परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं या विसर्जन सोहळ्यात सहभागी झाले होते. भाविकांच्या श्रद्धा भावनांनी संपूर्ण वातावरण मंगलमय झाले होते. मात्र या उत्साहात एक गंभीर प्रश्न अधोरेखित झाला, तो म्हणजे ओढ्यावर असलेल्या संरक्षण भिंतीची जीर्ण अवस्था. वाडा शहर ते ऐनशेत गावाला जोडणारा जुना पूल याच ओढ्यावर असून काही वर्षांपूर्वी रस्त्याच्या कडेनं संरक्षण भिंती बांधण्यात आल्या होत्या. परंतु कालांतरानं या भिंती अतिशय जीर्ण झाल्या असून अनेक ठिकाणी त्या ढासळल्याचं स्पष्टपणे दिसून येते. काही भागात तर रस्ताही खचत चालल्यानं धोक्याची घंटा वाजू लागली आहे. गणपती विसर्जनावेळी महिला व लहान मुले या संरक्षण भिंतींच्या कठड्यावर उभी राहत असल्याचे दृश्य पाहायला मिळाले, ज्यामुळे गंभीर अपघाताची भीती व्यक्त होत आहे. ग्रामस्थांनी याकडे लक्ष वेधले असून आजपर्यंत कोणतीही दुर्घटना घडली नाही हीच मोठी भाग्याची गोष्ट, पण वेळेवर उपाययोजना न झाल्यास उद्या मोठा अपघात होऊ शकतो, अशी प्रतिक्रिया नागरिकांनी व्यक्त केली. दरवर्षीप्रमाणे जवळील परिसरातील गावकरी या ओढ्यावरच विसर्जन करतात. त्यामुळे येथील सुरक्षा व्यवस्थेकडे प्रशासनाने तातडीने लक्ष देणे आवश्यक आहे. अन्यथा आनंदाच्या क्षणी दुःखद घटना घडण्याची शक्यता नाकारता येणार नाही. ग्रामस्थांनी ठाम मागणी केली आहे की वाडा ऐनशेत ओढ्यावरील संरक्षण भिंत तातडीने दुरुस्त करून पुढील काळात कोणत्याही प्रकारची दुर्घटना होऊ नये यासाठी योग्य ती पावले उचलावीत.